नमस्कार, आमची शाहूवाडी पोलीस स्टेशनची टीम हारून हारून वैतागलोय. इथं आमचा स्टार प्लेअर दिनेश चाळके, आमचा जानामाना होमगार्ड.
किती हारायचं हारायचं किती आम्हाला बाहेर बसू तसा.
किती हारायचं किती आत्तापर्यंत जवळजवळ आम्ही किती मॅच खेळलो रे आता या वर्षी?
ह्याच्यात अठरा
आता तरी चाळीस पन्नास मॅच खेळलो असेल आम्ही, त्यातल्या एक दोन तीन जिंकल्या.
एवढे नको ठोकू गबस.
पाच पाच.
जवळजवळ बारा मॅचेस खेळलोय, त्याच्यातनं आम्ही एक पण जिंकलेलो नाही आतापर्यंत. पैसा गेलाय माप पाण्यासारखा पैसा गेलाय, पाण्यासारखा.
विशेष विशेष म्हणजे माझी चेन कुली की मेन कुली बॅट मी घरात ठेवली ह्या मूर्खासाठी, ह्याच्यासाठी,
होय, हे बघा, हे बघा,
ही बॅट आहे ना, ही
आणि ह्याला खेळाय दिलं.
हे बघा, फक्त दोन हजाराच्या बॅट, चार हजारा बॅटा घेऊन ह्यासनी काय उपयोग नाही.
ही बॅट आहे होल्डरची, ही चोऱ्याचा माझा प्लॅन आहे.
ह्यासनी आता जादूची बॅट पाहिजे आहे
रोहित शर्मा माग लागलेला, येऊ का खेळाय, खरं त्याचं ऐकलं नाही मी. कुणासाठी?
आणि टीम थांब रे, टीम मधला सगळ्यात चांगला फिल्डर मी आहे, तरी पण मला बाहेर काढतात, समजलं?
याच्यासाठी. होय,
म्हणजे
इथं आमची जीवापाड प्रयत्न चालल्यात जिंकायसाठी. हे आमचे कॅप्टन, हे आमचे उत्तमदा जीवापाड म्हणजे काय म्हणतात ते, टीमसाठी लय मोठा प्रयत्न जिंकायसाठी.
तू गप बोंबल ते का खेळायचं राहिलं.
आज कॅच घेतले आहे, पाचशे रुपये बक्षीस लागले होते त्यांना, घेतल्या कॅच. आणि आमचं इकडे स्टार बॅट्समन बसलंय सध्या. काय या वर्षी फॉर्म चालना झालाय, दोन चार बॉलात ढगात आहे माझ्यासहित. ब्लॉक चालू आहे हो. आमच्याकडे स्टार बॅट्समनांकडे जाऊ द्या आधी. हे आमचे दोघं जण खेळतात तिथं. काय आता मॅच जिंकतोय का हरतोय काय माहीत नाही बाबा.
सहा चेंडू पंधरा धावा.
ही मॅच जिंकणार आहे बघा.
टॉप इलेव्हन शाहूवाडी पोलीस स्टेशन संघाने जिंकण्यासाठी.
इथं मोठं डिस्कशन चाललंय,
काय काय बोलायचं, कशाबद्दल कशाबद्दल?
फायटर प्लेअर सहा चेंडू पंधरा धावा, पंधरा धावा, सहा चेंडू.
डिस्कशन दाखवलं रे. बघा, हे आमचं पुढच्या वर्षीचं स्टार बॅट्समन ओपनिंगला उतरणार आहे. इकडं आमचं मंगेश वन डाऊन, इकडे लगेच
बेहतरीन फिल्डिंग.
गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय आकाश.
इकडं आमचा कोच
हाय.
कोच. बघू आता मॅचकडे लक्ष द्यायला लागेल.
आकाश चेसिंग कंपल्सरी आहे आणि हा पहिला निर्णय.
बघू आता सहा चेंडूत पंधरा धावा लागतात. हे बघा, आणि षटकार मारलाय. जल्लोष बघा, जल्लोष, जल्लोष बघा, षटकारवाला जल्लोष बघा इकडे. पाच बॉलला नऊ धावा लागायला, पाच ला नऊ.
बॅटिंग बॅटिंग
नुसता बुक्का धुराच पडलाय, जाळण धुरच.
लागत
एकदा परत काय काय एकदाच जायला
साहेब, खेळायला खेळायला पोट लागत नाही, धाडस लागते.
असं आहे, बरोबर पोटच म्हणलास ना.
केली
बॉलर बदलणार होती पण कॅन्सल केला, अजून तोच बॉलर ठेवलाय.
कसं आहे माहिती आहे का?
आमच्या घाबरले बॅट्समनला
घाबरले घाबरले.
भिल्यात.
सर बॉल बॉल गेला.
मंगेश गेला आता स्टार बॅट्समन बघू. आऊट झालाय, विकेट पडल्या. चार बॉलला नऊ लागायल्यात. सत्याहत्तर नंबरचा जर्सीवाला मंगेश गेलाय. तो आता काय दिवं लावते.
रोहित शर्माच्या पायाला दुखापत लागल्यामुळे त्याला थांबवलेलं आहे.
रोहित शर्माच्या पायाला दुखापत असल्यामुळं मंगेशला पाठवलंय.
धावा.
तीन चेंडू सात धावा लागायल्यात.
आत्ताचा हा चेंडू मात्र निर्णायक असेल.
आता काय सांगता येत नाही, आमची वाट लागते का समोर त्यांची लागत्या. किती लागायल्यात ते आमचे हे बघा स्टार batsman.
फर्स्ट इलेव्हन शाहूवाडी police Thane versus Jyotirling sports Kolgaon दरम्यान.
आता काय होतं, कपाळ जाते इकडलं. हो, चांगला खेळायचा घ्यायचा बघून घ्या. बॉल पडला किती पण त्यांना ॲक्शन फास्ट करतो. अरे तिथं ते ब्लॉक तयार करायला गेलतो ना.
दोन चेंडू पाच धावा.
मॅच जिंकलोय. <laughs> हो, मॅच जिंकलोय. हे बघा, आम्ही मॅच जिंकलोय. आमचा स्टार प्लेअर मॅच जिंकलोय आम्ही. षटकार मारून विजय केलाय पट्ट्यानं. कुठे गेला तो?
Zero round, zero round, zero round, zero round.
ते मरू दे रे, मॅच जिंकलोय. प्रशांत प्रशांत षटकार मारून विजय केलाय पट्ट्यानं भावानं. खरा वाघ या.
आमचा आमचा हरण्याचा कलंक होता, तो पुसला गेलेला आहे, त्यामुळे आम्ही मॅच कुठे गेला साहेब?
आता आमचा कलंक संपलाय.
कुठे गेला?
आता काय सुट्टी देत नाही. जाळंदूर संघटन,
शाहूवाडी पोलीस ठाणे
जाळंदूर संघटन निघणार आता.
नाही नाही, आमचा हरण्याचा कलंक तो पुसला गेलेला आहे आता.
आतापर्यंत कायम प्रयत्नशील राहत होते आणि वेळेत वेळ काढूनच तणाव दूर करण्यासाठी जो आम्ही.
असू द्या, आता ब्लॉग संपवतोय. उद्या युट्यूबवर येईल. एक लाख व्ह्यू होऊ द्या.